मराठी कोयना व राधानगरी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झाल्यानं कृष्णा व पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली त्यामुळे श्री क्षेत्र येथील प्रसिद्ध श्री दत्त मंदिरात आज मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठ वाजता चालू सालातील चौथा चढता दक्षिणद्वार सोळा अत्यंत भक्तिभावात पार पडला पावसाचा जोर वाढल्यानं कृष्णा नदीची पातळी तब्बल सहा फुटांनी वाढली आहे नदीचं पाणी मंदिराच्या उत्तरद्वारातून आत प्रवेश करून गाभाऱ्यातील श्रींच्या पवित्र पादुकांना स्पर्श करून दक्षिणद्वारातून बाहेर पडलं या नैसर्गिक चक्राला दक्षिणद्वार सोळा असं म्हटलं जातं यावेळी मंदिराच्या दक्षिणद्वारातून बाहेर पडणाऱ्या नैसर्गिक तीर्थात स्नान करणं हे अत्यंत पुण्य मानलं जातं श्रावण मास असल्यानं आणि आजचा दक्षिणद्वार सोळा दत्तभक्तांसाठी एक पर्वणी ठरली आहे हजारो भाविकांनी या पुण्यप्रसंगी स्नान करून पावनतेचा लाभ घेतला भक्तांच्या श्रद्धेनुसार या दिवशी या तीर्थस्नानानं पापांचा नाश होतो आणि पुण्यप्राप्ती होते नुरसिवाडी श्री दत्त मंदिर हे पूर्वाभिमुख असून समोरून वाहणारी कृष्णा नदी उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेकडे वाहत असल्यानं पावसाळ्यात असे अद्वितीय दृश्य निर्माण होतं महाराष्ट्रासह कर्नाटक आंध्र प्रदेश गोवा या राज्यातील लाखो दत्तभक्त दरवर्षी इथं हजेरी लावतात महापुराची परिस्थिती निर्माण झाल्यानं दत्त देवस्थान समितीच्या वतीनं मंदिर परिसरात बंदोबस्त तैनात करण्यात आलाय तसेच भाविकांनी मंदिर परिसरात येताना काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं